गुप्तहेर अर्चना कुख्यात झपाटलेल्या हवेलीच्या गलिच्छ, मंद प्रकाश असलेल्या हॉलवेमध्ये पाऊल ठेवत होती. ती या घराशी संबंधित विचित्र गायब होण्याच्या आणि भयानक खुनांचा शोध घेत होती आणि आज रात्री ती त्यातील काळोखी रहस्य उलगडण्याचा दृढनिश्चय करत होती. ती धुळीने माखलेल्या अभ्यासिकेत पोहोचताच अर्चना फाईल्सचा एक ढीग बाहेर काढली आणि वाचू लागली. तिचे डोळे कुतूहल आणि भीतीच्या मिश्रणाने पृष्ठे स्कॅन करत होते. अचानक तिच्या पाठीवरून थंडी वाजली आणि तिला तिच्या मानेच्या मागच्या बाजूला बर्फाळ श्वास जाणवला. ती फिरली, पण तिथे कोणीही नव्हते. तिच्या पायाखालील जुन्या लाकडी फरशीच्या फडक्यांचा आवाज वाढलेला वाटत होता आणि ती तिच्यावर कोणीतरी किंवा काहीतरी रेंगाळत आहे ही भावना दूर करू शकत नव्हती. आणि मग तिने त्याला पाहिले. एक भूताटकीची आकृती, उंच आणि कमकुवत, अंधारात कंदिलांसारखे चमकणारे डोळे. त्याची त्वचा अगदी फिकट गुलाबी झाली होती आणि त्याच्या उपस्थितीने खोलीतील हवा शोषून घेतल्यासारखे वाटत होते. अर्चनाने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण भूत तिच्यावर वार करत असताना तिचा आवाज तिच्या घशातच अडकला. घर पुन्हा एकदा शांत झाले. त्याची गुपिते त्याच्या कोसळणाऱ्या भिंतींमध्ये बंद होती आणि गुप्तहेर अर्चनाचे गायब होणे हे एक गूढच राहिले, त्याच्या खोलीत लपलेल्या अलौकिक शक्तींच्या फक्त कुजबूज मागे राहिल्या. अंधार जवळ आला आणि पछाडलेला वाडा आणखी एका बळीला मारणाऱ्या दहशतीचा पुरावा म्हणून उभा राहिला.